मुलांना प्रत्यक्षात ज्ञानाचे धडे मिळावेत, मुलांचे संवाद कौशल्य, धाडस आणि मुलांच्या कृतिशीलतेला वाव मिळावा. आपला देश कृषीप्रधान देश आहे. आपल्या शेतात पिकवलेला भाजीपाला व इतर पिकांची माहिती व्हावी. त्याचबरोबर त्या पिकांचे उत्पादन कसे होते याचे ज्ञान मुलांना मिळावे. आई वडील शेतामध्ये दिवसरात्र राबतात, त्या कष्टाचे मूल्य मुलांना लहान वयात कळावे व शेतीविषयक मुलांमध्ये आवड निर्माण व्हावी, यासाठी पिंपळनेरच्या जिल्हा परिषद शाळेत बालआनंद बाजाराचे आयोजन करण्यात आले होते. या बालआनंद बाजारात मुलांनी भाजीपाला, फळे, चहा, वडापाव, भेळसह इतर वस्तू देखील या बालआनंद बाजारात विक्रीसाठी मोठ्या उत्साहाने मुलांनी आणल्या होत्या. त्याला पालक, ग्रामस्थांनी मोठा प्रतिसाद दिला. या बालआनंद बाजारात आपलाच माल कसा चांगला आहे हे ग्राहकाला पटवून देण्यासाठी व तो विक्री करण्यासाठी मुलांची चाललेली धडपड वाखणण्याजोगी होती. विशेषतः स्त्रियांनी या बालआनंद बाजारातून मोठी खरेदी केली. या बालआनंद बाजाराची सुरुवात सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन सरपंच अनुजाताई डांगे व ग्रामपंचायत सदस्या साधनाताई मकरे यांच्या हस्ते करून करण्यात आली. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य संजय डांगे, सतीश पाटील, गुरुदेव पाटील, राजू आवारे, शाळा समितीचे सत्यजित लोंढे, ग्रामपंचायत सदस्य ॲडव्होकेट दीपक लोंढे पाटील, बिभीषण साडेकर, नाना काशीद, शिवस्मारक समितीचे सुनील पाटील, अमोल पाटील, मुख्याध्यापक सोनवणे सर, तानाजी लोंढे, सेनेचे शंभू फुगे, शिक्षक, ग्रामस्थ, पालक, विद्यार्थी यांच्या सहकार्यातून हा बाल आनंद बाजार संपन्न झाला. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी आदम जकाते. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन प्रेस करा.